स्वर राज ठाकरे हाजीर हो.
मनसे प्रमुख राज ठाकरेंनी गुरुवारी ठाणे कोर्टात हजेरी लावली. कारण होतं 2008 मध्ये कल्याण रेल्वे स्थानकावर उत्तर भारतीय उमेदवारांना झालेल्या मारहाणीचं. रेल्वे भरतीसाठी आलेल्या उमेदवारांवर 19 ऑक्टोबर 2008 रोजी हल्ला झाला. तब्बल 17 वर्षानंतर या प्रकरणात आरोपपत्र दाखल झालं आणि राज ठाकरे ठाणे जिल्हा न्यायालयाच्या समोर हजर झाले. सुनावणी सुरू होताच अवघ्या काही मिनिटात ती संपली. न्यायमूर्ती राज ठाकरे आणि वकील यांच्यात थोडका पण महत्त्वाचा संवाद झाला. सुनावणी सुरू होताच न्यायमूर्ती अभिजित कुलकर्णी यांनी विचारणा केली, कल्याण रेल्वे प्रकरणी सर्व आरोपी हजर झालेत का? यावर राज ठाकरेंच्या वकिलांनी हो असं उत्तर दिलं. न्यायमूर्ती अभिजित कुलकर्णींनी म्हटलं, स्वरराज ठाकरे असा नामोल्लेख केला, ज्यावर राज ठाकरेंनी न्यायमूर्तींकडे पाहून मान हलवत होकार दिला. प्रकरण आमच्या न्यायालयात वर्ग झालंय, तुम्हाला तुमच्यावर केलेले आरोप मान्य आहेत का, असा सवाल न्यायमूर्तींनी राज ठाकरेंना विचारला, ज्यावर नाही असं उत्तर देत राज ठाकरेंनी आरोप फेटाळून लावला. न्यायमूर्तींनी ठीक आहे असं प्रत्युत्तर दिलं. प्रकरणाचा खटला लवकर सुरू करतो आणि 1 महिन्यात प्रकरणाचा खटला संपूया असं म्हणत न्यायमूर्तींनी राज ठाकरेंना सहकार्य करण्याचं आवाहन केलं. यावर राज ठाकरेंच्या वकिलांनी चालेल न्यायमूर्ती असं म्हणत होकार नोंदवला. शेवटी न्यायमूर्ती अभिजित कुलकर्णींनी 16 डिसेंबर या दिवशी पहिल्या सत्रात सुनावणी घेऊन खटल्याला सुरुवात करूया असं म्हणाले आणि सुनावणी संपली.
आम्हाला वाटत नाही आम्ही गुन्हा केला. आम्ही जे केलं ते मराठी मुलांसाठी केलं, आमच्या मराठी लोकांसाठी केलेलं आहे. आणि जर आम्ही आमच्या राज्यात आमच्या लोकांसाठी जर एखादी गोष्ट करत असू आणि त्याचा गुन्हा आमच्यावर होत असेल तर तो गुन्हा आम्ही कसा कबूल करणार ना? महाराष्ट्रात प्रत्येक नोकरीवर इथल्या मराठी मुलांचा अधिकार आहे. पहिला अधिकार आमच्या मराठी मुलांचाच आहे आणि त्यांना तो हक्क मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना अशा हजारो केसेस घ्यायला तयार आहे.
मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी न्यायालयात हजेरी लावल्यानंतर शासकीय विश्रामगृहात थांबले. यावेळी ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी खासदार राजन विचारे आणि जिल्हा प्रमुख केदार दिघे यांनी राज यांची भेट घेऊन त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं.
खरं तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या राजकीय युतीची घोषणा अजून झालेली नाहीये, पण ज्या तऱ्हेनं दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आणि नेत्यांच्या भेटीगाठी होत आहेत त्यावरून घोषणा नसली तर युती झाल्याचं स्पष्ट होत आहे. राजन विचारेंनीही त्याचे संकेत दिले.
शेवटी ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर शेवटी ते सुद्धा आमचे नेते आहेत, त्यामुळे आज त्यांना सुद्धा सदिच्छा भेट द्यायला इथे आलो. 1001% ठाणे महापालिका असेल, मुंबई असेल, इतर महापालिका असतील, नक्कीच या महापालिकेमध्ये खऱ्या अर्थाने दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे नक्कीच त्याचा फायदा होईल.
एकंदरीतच 2008 मधील रेल्वे भरतीच्या वेळीचं गोंधळ प्रकरण तब्बल 17 वर्षांनी सुनावणीपर्यंत पोहोचलं, पण ज्या वेळेला या प्रकरणाची सुनावणी होतीये त्याचा मनसेला फायदा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जसजसं हे प्रकरण पुढे जातं त्यातून काय समोर येतं आणि राज ठाकरे मनसेवर त्याचा काय परिणाम होतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Sharad Jadhav, news18 Lokmat, Mumbai.